तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता गेलो होती मी इकडं वावरामध्ये, तर इकडं गेलो होती कोपऱ्याकडे, कारण की काय झालं दोन तीन दोनच दिवस पहिले हा व्हिडिओ घेणं होता मला, पण मग घ्यायला काही जमलंच नाही, कारण की थोडेसे थोडे चालू असले का मग ते मक्कातून यायला जीवावर येते इतक्याला. तर आता इकडं आलते मी, तर पहिलेच घेणं होता हा व्हिडिओ ज्यावेळेस मक्का नेलती त्यावेळेस. पण हे काय म्हणायचे, जाऊ दे जाऊ दे, कुठे घेत बसती, पडू दे तिकडे, कुठे नाव सांगते कोणाचं, असं झालं. तर तुम्हाला दाखवते मी खरंच किती मक्का मोडेली म्हणून सनी. तर आता पुढे मोडेली तर तिथे हे बंधारा, तर बंधाऱ्याजवळून सनी घुसेली ते, तर तिथे बोरीचं रोप, तर तिथं दाखवते मी तुम्हाला किती मोडी. तर आता खायला नेलं असलं की थोडीफार नेतं माणूस अलीकडून सनी, तर पण मग ती ना अर्ध्या मानी घुसून नेले, तर किती सारे लगे सत्तर ऐंशी कणसं नेले त्याच्यातून मोडून सनी. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर इकडे पहिलेच हा व्हिडिओ घ्यायचा होता मला, पण काय ना जीवावर आलं तर माझ्या इकडे यायचं इतक्या लांब यायला ना लय जीवावर येतं मग. तर पाय बी उमटेल होते तिथं. तर आता आहे की नाही काय मी, ती दोन दिवस झाले ना मी इकडे आलीच नाही वावरामध्ये. असं चोरी किती बी केली तर काही भागत नाही, पण कोण बी करू नये असं मग म्हणणे. तर या पायी त्यानं काट्या लावल्या होत्या मग. तर आता या बोरीच्या झाडाच्या तोडून आणि तिथे टाकल्या होत्या त्यानं काट्या. इथे टाकल्या काट्या. आणि ह्या पायी इकून मी तुम्हाला दाखवते आता. तर ह्या पाय इकून मागं उमटेल हे पा. तर काय झालं, त्या पाण्याच्या सपाट्यात आलं वाटतं, तर त्याला काय वाटलं असेल का समजा चांगला, त्यावेळेस लय दर पाणी चालू होता, तर पाण्यानं समजा हे पाऊल धुवून निघन म्हणून तरी. पण मग काय राहतं, चोरानं किती बी चोरी केली तर ते एक ना एक दिवस सापडतं, अशी गंमत आहे ती. तर मागल्या वर्षी बी काय झालं, तिकडून कंस मोडून नेलं होते, पण आम्हाला काय वाटलं जाऊ दे खायला नेले असून कोण, पर भरपूर कंस मोडेल होते, पण आम्ही एवढं त्या गोष्टीकडं लक्षच केलं नाही. ते हे म्हणे कोणातरी कंस मोडले, कोणातरी कंस मोडले. तर मी काय म्हणलं, मी म्हणलं काय आलं इतकं मध्ये घुसून कोण मोडणार आहे म्हणलं कंस, माय म्हणाला असं वाटलं होतं. मी यायला म्हणलं, तर हे म्हणे नाही म्हणे मक्काले मोठी मोडून नेली म्हणे आपली. मागल्या वर्षी काय झालं, पाणी सुद्धा नव्हतं, तर मग एवढी काही येल नव्हती तरी सुद्धा मोडून नेलं होती, पण मग असं वाटलं होतं मला. तर ह्या वर्षी काय झालं, ते अचानक इकडे आले ना, तर त्यावेळेस दिसले पाय उमटे दिसले ना, त्याच्या मनात डाऊट आला. तर त्यानं काय केलं, मध्ये घुसून पाहिलं, तर मग पाहिलं ना ते इतके कंस मोडून नेले. आता मका मध्ये घुसून दाखवते मी तुम्हाला.
तर ह्या पा ह्यो इटी बंधारा आता हे मकाचे ना यंडाच्या झाडामध्ये लावेल तिथे, तर एवढं दिसून नाही राहिलं. तर मध्ये गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. ते पा इटी लावली आता ते ना बोरीचे काठ्या टाकल्या इटी. तर ह्या पा आता आली मी मक्कामध्ये. तर ह्या पा इटी किती मोडेल आहे. तर ह्या पा तर इथून मोडेल ह्या पा तुम्हाला दिसतच असेल हे. ह्या पा तर ह्या पा इकडं बी पा. तर आता भरपूर ठिकाणी तिकडे बी मोडेल बरं का. तर काय व्हायले ना असं सरसकट मोडेल नाही ते. आता आता मोठे मोठे कंस होते ना, आता कंस कसं राहते लहान मोठे राहते शेतामध्ये. तर त्यानं त्यानं काय केलं, जे मोठे मोठे होते ना तेच मोडले. तर असं असं इटी मोडलं काही तिटी मोडलं. आता कसं आहे ना पुरं वावरात बिंडायला मला जमणार नाही फोन घेऊन सनी. तर तितकी कोशिश झाली तितकी दाखवते मी तुम्हाला तरी बी. तर ह्या पा इटी सुद्धा मोडेल ह्या पा. तर आता इतकी कंस मोडेल आहे. तर असं कोणाची होत नाही मग नाही नुकसान करू नये, कारण की किती सारे कंस आता तिकडे बी ना आता भरपूर कंस मोडेले. पण काय ना मला आता पुरं वावरात हिंडता बी येत नाही ना. तर आता अलीकडून अलीकडून दाखवून लावलं मी, तिकडे बी भरपूर मोड. तर ह्या पा आता हिंडेल बी बरं का. ह्या पा कसे पाय उमटेले वावरामध्ये. आता हे पा असं जायला असलं का ताबडतोब सापडतं ना माणूस. तर असं करूनही मग नाही. तर ह्या पा इकडे बी भरपूर मोडेले, तरी एकाच पट्टीने चालू राहिलं. मी काय ना चालायला जमून नाही राहिलं, आता अवकळ होती मक्का चालायला म्हणलं. तर ह्या पा इथं बी मोडेले. तर आता काय ना तर मोठे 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 मोडेले बरं पाहून झाली. तर पिशवीच घेऊन आलं तर बहुतेक ते नाही पाहिल्यात. तर ह्या पा इथे बी ह्या पा इथे बी मोडेले. पुन्हा ह्या पा इकडे ह्या पा असे मन म्हणजे मध्ये मध्ये घुसू घुसू पुरे कंस मोडेले. तर भरपूर ठिकाणी मोडेले. आता तुम्हाला दावणं लावले तरी मी मी असं. तर आता काय ना मोठे मोठे पाहून समजे कंस मोडे. हे पा याचं सुद्धा मोडेल. हे पा खाय का त्या दांड्याला काही काहीच नाहीये. तर आता भरपूर ठिकाणी मोडेले बरं का, तरी मी मी असं दावरेल तुम्हाला थोडंफार. तर तुम्हाला कुठून गेलं ती बी दावते मी. काय ना तर ते गेलं ना तर तिचे पाय उमटेल होते. तर आता ही पा आमची मक्का आहे, तर आमच्या शेजारीच पुन्हा इथे बी मक्का आहे. तर आता काय झालं आमच्या आता तिकडून आलं ते येताना कपाशीतून आलं आणि जातातून जाताना मक्कातून गेलं. तर अचानक आता मक्का मोडेल म्हणल्यावर मी बी घुसून पाहिलं. तर मी पाहिलं आणि मग नंतर काय झालं इकडं मध्ये घुसले मी. तर बंधाऱ्याकडे आले ना ज्यावेळेस, तर आता कसं राहायचं मक्कामध्ये जीवावर येतं हिंडायला, कसं राहायचं माणसाला जीवावर येत नाही का मक्काला. तर मग मी इकडून आले बंधाऱ्याकून. तर बंधाऱ्याकून येताना काय झालं मी पाय उमटेल पाहिले. तर मग यायला सांगितलं, कारण की काय झालं येताना तिकडून आलं पण मग ते पिशवी भरेल असं ना. आता आता सत्तर ऐंशी कंस मोरडे म्हणल्यावर एक पिशवीच भरून नेली ना त्यानं. तर मग काय झालं ते जाताना मक्कातून गेलं, कारण की आता इकडून गेलं तर म्हणल्यावर कोणी बी लक्ष करतस. आम्ही तर तिकडे राहतो पण मग आमचं तर काही लक्ष नव्हतं, पण मग दुसरं कोणी कवत नाही आढळतच ना माणूस.
तर जाताना ते इकून गेलं. तर आता नाव सांगायचं म्हणलं तर मोठं गंज मन उरल तुम्हाला नाव सांगायला, पण काय ना आता मजबुरी मे बी त्यानं बी ओळखून घ्या काय आता हे म्हणून राहिले जाऊ दे नको सांगू म्हणून सनी. तर त्या अडचणीमुळं मी तुम्हाला काही नाव सांगून नाही राहिले, नाही तर तुम्हाला नाव तर मी पहिले सांगितलं तर पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं नक्की नाव सांगेन म्हणून सनी. पण आता काय नाही हे म्हणते जाऊ दे अशीच करते प्रत्येक गोष्टीला हे म्हणून याच नाही बरं का, प्रत्येक गोष्टीला तसंच द्यायचं जाऊ दे जाऊ दे म्हणून. पण मग असं लोक आहे ना असं करते. तर आता त्यानं ओळखून घ्या का हिनं नाव घेतलं नाही म्हणून सनी. तर चला मग आता आता गेलो होती मी मक्कामध्ये, तर आता निघणं लागन बाहेर. तर तुम्हाला कंस दाखवासाठी घुसले होते काय मक्कामध्ये हिंडायचं जीवावर येतं थोडं.